भाग्य आपुले थोर म्हणून जाहलो मराठी, विश्वाच्या गाभारी गर्जे मराठी.
भाग्य आपुले थोर म्हणून जाहलो मराठी, विश्वाच्या गाभारी गर्जे मराठी.
गर्जे मराठी, गर्जे मराठी, विश्वाच्या गाभारी गर्जे मराठी.
नमस्कार. गर्जे मराठी प्रस्तुत विश्वाच्या गाभारी गर्जे मराठी या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी, आपल्याला माहितीच आहे की या कार्यक्रमामध्ये आपण जगभरातल्या वेगवेगळ्या देशात मराठी उद्योजक जे काम करतायत, मोठं नाव मिळवतायत आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करतायत अशा उद्योजकांशी संवाद साधतोय. आजच्या भागामध्ये आपल्याकडे ऊर्जा क्षेत्रात काम करणारे डॉक्टर राहुल वालावलकर आणि नेत्रा वालावलकर आले आहेत. त्यांचं आपण सगळ्यात प्रथम आधी स्वागत करूया. नमस्कार डॉक्टर, आपलं कार्यक्रमात स्वागत आणि नेत्राताई, आपलं या कार्यक्रमात स्वागत.
डॉक्टर राहुल आणि नेत्रा वालावलकर एक पॉवर कपल. डॉक्टर राहुल वालावलकर यांनी वालचंद कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग सांगलीमधून इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमध्ये पदवी मिळवली. त्यांच्या कारकिर्दीची सुरुवात टाटा इन्फोटेकमधून झाली, जिथे त्यांनी एनर्जी मॅनेजमेंट आणि IT क्षेत्रात नवे प्रयोग केले. त्यांच्या इकोलुमेन आणि आयजेम्स या प्रकल्पांसाठी त्यांना कम्प्युटर सोसायटी ऑफ इंडियाकडून यंग IT professional award प्राप्त झाला. कार्नेगी मेलन युनिव्हर्सिटीमधून PhD in engineering and public policy पूर्ण केली. त्यानंतर त्यांनी USमध्ये डिमांड रिस्पॉन्स आणि एनर्जी स्टोरेज संकल्पना सुरू केली. नेत्रा वालावलकर एक कुशल अभियंता आणि शाश्वत ऊर्जा क्षेत्रातील प्रभावी नेत्या. नेत्राने इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंगमध्ये पदवी घेतली आणि करिअरची सुरुवात पटनी कम्प्युटर सिस्टीममधून केली. ड्रेक्सेल युनिव्हर्सिटीमधून एक्झिक्युटिव्ह MBA पूर्ण केलं. गेली 20 वर्ष नेत्रा उद्योग, डेटा सेंटर्स आणि जागतिक कंपन्यांना मार्गदर्शन करीत आहेत. 2010मध्ये राहुल आणि नेत्रा यांनी भारतासाठी एक मोठं स्वप्न पाहिलं, देशाला ॲडव्हान्स एनर्जी स्टोरेजमध्ये आघाडीवर नेण्याचं. त्यातूनच जन्म झाला इंडिया एनर्जी स्टोरेज अलायन्सचा. आज राहुल आणि नेत्रा हे वालावलकर एंटरप्राइज LLP आणि Net Zero Energy Transition Association Netra चे संस्थापक आहेत. राहुल यांना ISGF presidents award या सन्मानाने गौरवण्यात आलं आहे. नेत्राने सुरू केलेल्या वुमन इन एनर्जी या उपक्रमामुळे अनेक तरुण महिला एनर्जी क्षेत्रात झळकत आहेत. तिच्या कार्याचा प्रभाव केवळ कॉर्पोरेट क्षेत्रापुरता मर्यादित नाही, तर नेत्रा सामाजिक क्षेत्रातही सक्रिय असून CS foundation आणि सोशल व्हेंचर पार्टनर्स इंडियाच्या माध्यमातून अनेक समाजोपयोगी उपक्रमांना हातभार लावत आहेत. राहुल आणि नेत्रा यांनी मिळून 15हून अधिक स्टार्टअप्समध्ये गुंतवणूक केली आहे. 2024मध्ये अर्थ डे नेटवर्कने राहुल आणि नेत्रा या दोघांनाही अर्थ डे स्टार्स म्हणून गौरवले.
तर आता तुम्ही ऊर्जा क्षेत्रातच काम करताय, त्यामुळे तुम्ही स्वतःसुद्धा असे ऊर्जेने भरलेलेच असणार हे आम्हाला माहिती आहे. तर तुम्ही दोघंही स्वतः खरे इंजिनियर, आपल्या भारतातच तुमचं महाराष्ट्रात शिक्षण झालं, त्यानंतर तुम्ही PhD करायला अमेरिकेत गेलात, तुम्ही पण नंतर तिथे MBA केलं आणि तिथेच आधी थोडा काळ वसलात. 10 वर्ष जवळजवळ तुम्ही अमेरिकेत या क्षेत्रातच काम करत होता. मग हे करत असताना आपण स्वतःचं आता काहीतरी सुरू करावं आणि नेमकं तुम्ही हे कन्सल्टेशन म्हणजे काय करता त्याच्याविषयी आधी आम्हाला सांगा.
तर नमस्कार शिवानीजी. याच्यामध्ये एनर्जीमध्ये मी स्वतः इलेक्ट्रिकल इंजिनियर आहे, नेत्रा इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर आहे आणि पहिल्यापासून आवड एनर्जी क्षेत्रामध्ये असल्यामुळे मी माझं करिअर मी टाटा इन्फोटेकमध्ये सॉफ्टवेअरमध्ये चालू केलं. जेव्हा Y2K boom होता त्या पिरियडमध्ये मी चालू केलं, पण त्याच्यामध्ये पण मी टाटा इन्फोटेकला एनर्जी मॅनेजमेंटमध्ये घेऊन आलो.
हां. अच्छा.
लकीली डॉक्टर निर्मल जैन हे जे तेव्हा प्रेसिडेंट होते, मॅनेजिंग डायरेक्टर होते टाटा इन्फोटेकचे, त्यांनी मला लहान वयामध्ये ओळखून त्यांनी अपॉर्च्युनिटी दिली. आणि ह्याच्यानंतर मग मी USला 2001मध्ये गेलो की एनर्जी मॅनेजमेंटमध्ये पहिल्यांदा मास्टर्स केलं आणि PhD मग कार्नेगी मेलन युनिव्हर्सिटीमध्ये इंजिनिअरिंग आणि पब्लिक पॉलिसी, ज्याच्यामध्ये टेक्नॉलॉजी, पॉलिसी आणि बिझनेस या तिन्ही यांचा एकत्र विनिमय करून कशाप्रकारे नवीन टेक्नॉलॉजीजना पुढे आणता येईल ह्याच्यावर काम केलं.
वा. ओ.
आणि पहिल्यापासून ह्याच्यामध्ये काम करताना ऑलमोस्ट आम्ही दोघांनी 200पेक्षा जास्त कंपन्यांबरोबर काम करायची आम्हाला संधी मिळाली, ज्याच्यामध्ये स्टार्टअप्सपासून टोयोटा, टेस्ला, पॅनासॉनिक सारख्या जागतिक संस्थांबरोबर आम्हाला काम करायला मिळालं, की ज्याच्यामध्ये जेव्हा बऱ्याच वेळेला काय होतं की आपल्याला वाटतं की मोठ्या कंपन्या आहेत त्यांच्याबरोबर कसं करायचं, पण आमचं जी खूबी आहे की ज्याच्यामध्ये आम्ही टेक्नॉलॉजी, बिझनेस आणि पॉलिसी या तिघांचाही समन्वय आम्ही बरोबर जे साधू शकतो, त्याच्यामुळे खूपच संधी मिळाल्या.
म्हणजे कन्सल्टेशन. हो. हं, हं.
आणि फक्त एकाच कंपनीबरोबर काम करण्याऐवजी आपण कशा प्रकारे पूर्ण इकोसिस्टीम डेव्हलप करता येईल ह्याच्यावर आमचा भर आहे.
हं. हं.
तर त्याच्यामध्ये दोन्ही वालावलकर एंटरप्राइज, त्याच्याचबरोबर जे Net Zero Energy Transition Association आहे याच्यातर्फे आमचा मुख्य आमचा हेतू हाच आहे की कशा प्रकारे आपण एकत्र इकोसिस्टीम बिल्ड करून जे टिपिकली जे बऱ्याचशा टेक्नॉलॉजीजना डेव्हलपमेंटपासून कमर्शियलायझेपर्यंत ऑलमोस्ट एक 30, 40, 50 वर्षाचा वेळ लागतो, तो आपण कशा प्रकारे अर्ध्यामध्ये कमी करू शकू याच्यावर आमचा भर आहे.
हं. ओह! हं, हं. बरोबर. तुम्ही मला नेत्रा नेमकं काय काम करते आणि ते कशासाठी स्थापन झालं ते सांगा.
बरोबर. So Net Zero Energy Transition Association, short form Netra, ही एक not for profit organisation आहे आणि याचा मेन उद्देश आहे की accelerating the transition towards net zero future.
हं. हं. हं.
Net zero म्हणजे काय, की आपण जे रोजच्या रोज जे वापरतो आहे, एनर्जी वापरतो आहे, जी फॉसाईल फ्युएलमधून मिळते, त्याच्यामधून कार्बन एमिशन्स होत आहेत, ग्रीन हायड्रोजन गॅसेस होत आहेत आणि आपल्याला जगात दिसतंय की किती त्याचा परिणाम आहे.
हो. हं.
म्हणजे आता असं नाही आहे की काही गोष्टी होतील एमिशन्समुळे, ऑलरेडी आपल्याला दिसतंय की कितीतरी वेदर चेंज होत आहे, वेदर पॅटर्न चेंज होत आहेत,
हं. झालेले आहेत. हवामान बदल.
पूर येत आहेत, वाईल्ड फायर लागते, बऱ्याच सगळ्या गोष्टी होत आहेत.
हं, हं.
तर हे सगळं होण्यासाठी ग्लोबल लेवलला बरेच जण प्रयत्न करतायत की तुम्ही रिन्युएबल एनर्जी जास्त वापरा, ज्याच्यामुळे एमिशन्स कमी होतील, तुम्ही जास्त ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी वापरा, ज्याच्यामुळे तुमचं कन्झम्पशन मुळात कमी होईल.
हं.
अशा खूप गोष्टी आहेत.
हं.
तर ह्या सगळ्या होत असताना ग्लोबल लेवलला सगळेजण आपापले तऱ्हेने जे प्रयत्न करतायत, या सगळ्यांना एका प्लॅटफॉर्मवर आणायचं, एकमेकांकडून शिकायचं आहे याच्यामध्ये, कारण प्रत्येक कंपनी जर स्वतःचा अभ्यास करायला लागली आणि स्वतःचं करायला लागलं तर त्याला खूप वेळ लागणार आहे आणि आपल्याकडे खरोखर तितका वेळ नाही आहे.
काम करताय. हं. हं. हं, हं. हो, हो. खूप वेळ जाईल.
म्हणजे हा हो, येस, म्हणजे कधी करायला पाहिजे होतं तर हे काही वर्षांपूर्वी व्हायला पाहिजे होतं.
हं. म्हणजे हे म्हणाले तसं 40-50 वर्ष लागतील. <chuckles> हं. हं.
जी गोष्ट जे म्हणतात की 1.5 डिग्री सेल्सिअस इंडस्ट्रीयल याच्यापेक्षा जे तापमान वाढायला तिथे आपण ऑलरेडी पोचलोय, त्याच्या पुढे जाण्याचा जो वेळ आहे ते तिथे पोचायचं नाही आहे आपल्याला.
तापमान वाढतंय. हं. हं.
तर तिथून थांबण्यासाठी जे करायला पाहिजे तर या सगळ्या स्टेक होल्डर्सना एकत्र आणून काम करायचं आहे.
हं. हं, हं.
ज्याच्यामध्ये मेन गोष्टी आहेत की टेक्नॉलॉजी कंपन्यांबरोबर काम करायचं आहे, ज्यांना त्यांची टेक्नॉलॉजी कमर्शियलायझेशन करून त्याचा वापर लवकरात लवकर सुरू व्हायला पाहिजे.
हं.
या सगळ्या कंपन्यांबद्दल अवेअरनेस निर्माण करायचं आहे की अशा गोष्टी अवेलेबल आहेत आणि त्याचा उपयोग करून तुम्ही एमिशन्स कमी करू शकता.
आहेत. हं.
तिसरं म्हणजे नॉलेज शेअरिंग.
हं.
या सगळ्या नवीन टेक्नॉलॉजी येत आहे, त्याच्यासाठी स्किल्ड वर्कफोर्स नाही आहे, कारण आपण खूप ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीची गोष्ट करतोय, पण ते वापरायला आपल्याकडे ॲडव्हान्स जर नसेल तर त्यांना स्किल बिल्डिंग करायचं आहे.
हं. हं. आफ्टर सेल सर्व्हिस जी म्हणतात ती देणं गरजेचं आहे.
बरोबर. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इन्व्हेस्टमेंटसुद्धा, म्हणजे हे सगळं होण्यासाठी फायनान्स रिक्वायर्ड आहे.
हं.
तर या सगळ्यांना बरोबर घेऊन हे जे ॲक्सलरेट करायचं आहे, लवकर तिथे पोचायचं आहे, त्याचा हा एक प्रयत्न आहे.
हं. बरोबर. पण आता तुम्ही एक महिला आहात आणि म्हणजे आपण म्हणतो तसं की पुरुषाच्या प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते, तर तसं नाही.
हो.
तुम्ही याला बरोबरीने घेऊन तुम्ही दोघं ते काम चालवताय.
हो.
तर तुम्ही मग महिलांना पण ह्याच्यात प्रोत्साहन देण्यासाठी काही वेगळं करता का?
हो, नक्कीच. म्हणजे महिला म्हणजे वुमन इन एनर्जी हे एक इनिशिएटिव्ह मी खूप वर्ष करते, की ज्याच्यामध्ये असं म्हणतात की ओव्हरऑलच आपल्याकडे म्हणजे जर तुम्ही सायन्स क्षेत्र बघितलं तर इवन इंडियामध्ये खूप मुली ऑलरेडी तिथे आहेत, म्हणजे पोचतोय आपण तिथे, पण तिथून पुढे वर्कफोर्समध्ये राहून तिथे कॉन्ट्रीब्यूट करायला फार कमी.
हं. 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 हां.
तिथे एक फनेल तयार होतं की एका एका स्टेपला त्या महिला मागे मागे पळायला लागतात.
कमी महिला आहेत. हं. महिलांची संख्या कमी होत जाते.
तर त्या सगळ्यांना प्रोत्साहन देऊन त्यांना पण हे कळायला पाहिजे की हे जे नवीन क्षेत्र आहे क्लीन एनर्जी, सस्टेनेबिलिटी, याच्यामध्ये किती सगळा स्कोप आहे काम करण्याचा.
हं. हं. हं.
म्हणजे तुम्हाला
आणि एनर्जी म्हणजे काय ॲक्चुअल जाऊन मशीनमध्येच काम करणं नाही, तर त्यात खूप कामं आहेत की जी महिला करू शकतात.
हो, त्याच्यामध्ये खूप आहे. म्हणजे तुम्हाला फक्त इंजिनियर असण्याची पण गरज नाही, तुम्हाला पॉलिसी आहे, रेग्युलेटरी आहे, तुम्ही फायनान्समध्ये काम करू शकता, तुम्ही इवन मास मीडियामध्ये काम करून त्याच्याबद्दल अवेअरनेस क्रिएट करू शकता.
हं. अवेअरनेस निर्माण करू शकतो.
म्हणजे याच्यामध्ये कितीतरी अव्हेन्यूज आहेत ज्याच्यामध्ये महिला पार्टिसिपेट करू शकतात.
हं. सोलार एनर्जी आणि रिन्युएबल एनर्जी म्हणजे नेमकं काय आणि ते इलेक्ट्रिक जे आपण आता वापरतोय त्याच्याशी ते कसं डिफर करतं?
हो, बरोबर. तर आता इलेक्ट्रिसिटी हे तर आता आपल्या जीवनाचा अविभाज्य अंग बनलेलं आहे. पण त्याच्यामध्ये काय होतं की इलेक्ट्रिसिटीसाठी टिपिकली फॉसाईल फ्युएल, जसं नेत्रा म्हणाली की ज्याच्यामध्ये कोल, ऑइल आणि नॅचरल गॅस याच्यापासून हीट जनरेट करून मग त्याच्यावर पाण्याची वाफ करून त्याच्यावरून स्टीम टर्बाईनवर रन करून इलेक्ट्रिसिटी जनरेट होते.
बरोबर आहे. हं.
त्याच्याऐवजी आता सोलर, ज्याच्यामध्ये सोलर फोटोवोल्टाईक आहे, ज्याच्यामध्ये डायरेक्टली सूर्यप्रकाशापासून इलेक्ट्रिसिटी जनरेट होते. विंड एनर्जी आहे, ज्याच्यामध्ये हवेचा जो हवेमध्ये जी एनर्जी आहे ती कॅप्चर करून रोटेटिंग टर्बाईननी एनर्जी कॅप्चर केली जाते.
हं. हं. बरोबर.
हायड्रो इलेक्ट्रिक आहे, ज्याच्यामध्ये पाण्याचं जे पोटेन्शियल डिफरन्स आहे, ज्याच्यामध्ये डॅमपासून इलेक्ट्रिसिटी होते.
पाण्यावरचं येणारे. हं.
बायोमास आहे की ज्याच्यामध्ये पण आता नवीन नवीन प्रकारचे त्याच्यामध्ये बरंच संशोधन चालू आहे.
हं. हं.
आणि न्यूक्लिअरसुद्धा आहे की ज्याच्यामध्ये म्हणजे फॉसाईल फ्री इलेक्ट्रिसिटीमध्ये न्यूक्लिअर आणि त्याच्यामध्ये पण आता स्मॉल मॉड्युलर न्यूक्लिअर रिॲक्टर म्हणून नवीन कॉन्सेप्ट येते.
हं. हं.
तसे भरपूर आपल्याकडे सोयी आहेत. आणि बऱ्याच वेळेला होतं की लोकांना असं असतं की आम्हाला एकच रामबाण औषध पाहिजे, तर असं नाही.
हं.
याच्यामध्ये आपण जसं कुठे युद्धामध्ये मग आपण म्हणतो की ज्याच्यामध्ये तुमच्याकडे वेगवेगळी आपल्याकडे शस्त्र लागतात, जे प्रॉब्लेम आहे त्याच्याप्रमाणे त्याच्याप्रमाणे अल्टिमेटली आपल्याला जर का इलेक्ट्रिक ग्रीड वापरायची असेल तर आपल्याला ह्या सगळ्या वेगवेगळ्या ऊर्जा स्रोतांचा वापर करायला पाहिजे.
हं. हं.
आणि त्याच्यामध्ये असतं की आता विंड एनर्जी म्हटलं तर त्याच्यामध्ये सिजनॅलिटीचा इश्यू आहे की भारतामध्ये ऑलमोस्ट 70 ते 80% जी विंड एनर्जी आहे ती पावसाळ्यामध्ये साधारण जूनपासून ऑक्टोबरपर्यंत त्या त्या पिरियडमध्ये जनरेट होते.
भाग येतो. बरोबर. तेव्हा जास्त वारा येतो.
सोलर एनर्जी म्हटलं तर दिवसात टिपिकली सकाळी 10 वाजल्यापासून दुपारी 3 ते 4मध्ये या 6 तासामध्ये मॅक्सिमम सोलर एनर्जी जनरेट होते.
हं. सूर्य हां.
मग ह्या सगळ्यासाठी बॅलन्स करण्यासाठी एनर्जी स्टोरेज टेक्नॉलॉजीज आहे, ज्याच्यामध्ये पंप्ड हायड्रो आहे किंवा बऱ्याचशा आता ॲडव्हान्स बॅटरीज आहेत.
हं, हं, हं.
तर असे वेगवेगळे टेक्नॉलॉजीज आहेत ज्या वापरता येईल.
हं.
आणि मग ह्याच्यानंतर इलेक्ट्रिसिटीच्या पुढे बघितलं की जनरल जर का टोटल एनर्जी कन्झम्पशनचं आपण जर का बास्केट बघितलं तर त्याच्यामध्ये इलेक्ट्रिसिटीचा डिपेंडिंग ऑन वेगवेगळ्या इंडस्ट्रीमध्ये साधारण 15% ते 35%, 50% अशा रेंजमध्ये इलेक्ट्रिसिटी आहे. तर आता हे जे डिकार्बनायझेशन जे एफर्ट आहे त्याच्यामध्ये एक अजूनही असा आहे की बऱ्याचशा इंडस्ट्रीज ज्या आता डायरेक्टली फॉसाईल फ्युएल किंवा कोल किंवा बाकीचे
कोळसा जाळून वगैरे
जाळून वापरतायत, तर त्यांना हळूहळू इलेक्ट्रिफिकेशन करता येईल की ज्याच्यामध्ये इलेक्ट्रिक हीटर वापरता येतील. आणि मग असं करून हे जे सगळा जो एफर्ट चालू आहे की ज्याच्यामध्ये पहिलं म्हणजे इलेक्ट्रिक ग्रीडचं डिकार्बनायझेशन करायचं, ज्याच्यामध्ये आत्ता जे आपल्याकडे आहे आपण इन्स्टॉल्ड कॅपॅसिटीमध्ये भारतामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये खूपच प्रगती झाली आहे की आता ऑलमोस्ट आता आपण 50% हे जे जनरेशन आहे त्याचं इन्स्टॉल्ड कॅपॅसिटीमध्ये रिन्युएबल एनर्जी सोर्सेस आहेत. पण अजूनही एनर्जीमध्ये टर्म्समध्ये जर का बघितलं तर ते अजूनपर्यंत साधारण 10 ते 15%मध्येच आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला अजून बरीच मोठी भागदौड आपल्याला करायची आहे.
विश्वाच्या गाभारी गर्जे मराठी.
सारस्वत कोऑपरेटिव्ह बँकेची fixed deposit scheme, senior citizens आणि इतरांकरिता आकर्षक व्याजदर. अधिक माहितीसाठी आपल्या नजीकच्या शाखेशी किंवा www.saraswat.bank.in या वेबसाईटवर संपर्क करा. सारस्वत कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड, विश्वासाच्या नात्याची अविरत परंपरा.
विश्वाच्या गाभारी गर्जे मराठी.
मला एक क्युरिओसिटी म्हणून प्रश्न आहे की आपल्या देशात किंवा कुठेही जगभरात इंडस्ट्रीला किती एनर्जी लागते आणि हाऊसहोल्डला डोमेस्टिक वापर त्याचा किती असतो साधारण?
हां, तर आता साधारण आपण बघितलं तर कमर्शियल, इंडस्ट्रीयल असं दोन्ही जर का बघितलं, बिल्डिंग्स आणि हे, तर हे साधारण 50%पेक्षा जास्त युसेज हा कमर्शियल इंडस्ट्रीयल सेक्टरमध्ये होतो. टिपिकली रेसिडेन्शियल आणि ॲग्रिकल्चर याच्यामध्ये बाकीचं साधारण 40% एनर्जी त्याच्यामध्ये होते.
म्हणजे जवळजवळ तसा सारखाच आहे.
पण मग इंडस्ट्री म्हणजे जर इंडस्ट्रीवर आपण एक हे केलं, कॉन्सन्ट्रेट केलं, तर इंडस्ट्रीने जर ही रिन्युएबल किंवा सोलार एनर्जी वापरली तर मला वाटतं आपण खूप बचत करू शकतो ॲक्च्युली.
हो, म्हणजे इंडस्ट्रीला दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत की मुळात जे वापरतायत एनर्जी, तिथे त्यांनी एनर्जी एफिशियंट इक्विपमेंट्स लावून मुळात स्वतःचं कन्झम्पशन कमी करायला पाहिजे. तिथे आपलं म्हणजे saved energy is as if you are generating a new energy, कारण तिथे आपलं वाचवणं हे एक महत्त्वाचा भाग आहे. सो एनर्जी एफिशियन्सी आणि नंतर जी तुम्ही वापरताय एनर्जी, ती एनर्जी तुम्ही मॅक्सिमम क्लीन एनर्जी वापरायचा प्रयत्न केला पाहिजे. तर या दोन गोष्टी आहेत. आणि याच्या पुढे जाऊन बरेच कमर्शियल इंडस्ट्रियल कन्झ्युमर्स ते एमिशन्स हे तीन बकेट्समध्ये मोजतात, म्हणजे स्कोप 1, स्कोप 2 आणि स्कोप 3. स्कोप 1 म्हणजे तुम्ही आहात, तुमच्या फॅसिलिटीमध्ये काय होतं आहे, तिथे किती तुम्हाला फॉसेल जनरेट करताय किंवा तुमच्या प्रोसेसेसमधून किती एमिशन होतं आहे, ते स्कोप 1मध्ये येतं. स्कोप 2मध्ये येतं की तुम्ही इलेक्ट्रिसिटी डिस्ट्रीब्युशन कंपनीमधून घेताय, त्याच्यामुळे तुमच्या जे तुमचे इमिजिएट कॉन्ट्रॅक्ट्स आहेत त्याच्यामधून किती जनरेट होतं आहे. आणि स्कोप 3 म्हणजे तुमच्या सप्लाय चेनमधून किती जनरेट होतं आहे. तर म्हणजे जे ट्रान्सपोर्टसाठी वगैरे जे वापरलं जातं ते स्कोप 2मध्ये येतं. आणि अशा वेगवेगळ्या बकेटमध्ये ते मेजर करतात आणि प्रत्येकातलं एमिशन्स कमी करण्याचा प्रयत्न असतो.
अमेरिकेत पण तुमचं काम चालू आहे आणि भारतातही करताय, तर थोडा एक जगाच्या अँगलने आपण विचार केला तर अमेरिकेतली किंवा परदेशातली स्थिती एनर्जी क्षेत्राची, ऊर्जा क्षेत्राची आणि आपल्या भारताची काय आहे आणि रिन्युएबल किंवा सोलार एनर्जी सुद्धा तिकडे किती वापरली जाते आणि आपल्याकडे ते काय प्रमाण आहे?
हां, तर आता अमेरिकेसारखा जो देश आहे, जे आता डेव्हलप देशामध्ये म्हणतात, तर त्याच्यामध्ये अमेरिकेचं पॉप्युलेशन हे साधारण 350 मिलियन पॉप्युलेशन आहे, म्हणजे भारतापेक्षा ऑलमोस्ट 1/3 पॉप्युलेशन आहे.
35 कोटी.
आणि त्याच्या मानाने भारतापेक्षा ऑलमोस्ट तिप्पट ही टोटल इलेक्ट्रिसिटी जनरेशन कॅपॅसिटी अमेरिकेमध्ये आहे. तर त्या दृष्टीने जर का तुम्ही बघितलं तर म्हणजे
त्यामुळे त्यांना कमी पडत नाही कधी.
नाही, तिकडे energy consumption हे म्हणजे भारतापेक्षा ऑलमोस्ट 10 पट जास्त आहे.
Per capita खूप जास्त आहे.
त्या दृष्टीने तसं इलेक्ट्रिसिटी ग्रीड ही बऱ्यापैकी रोबस्ट आहे. तिकडे नॉर्मली पॉवर कट जसं आपल्याकडे होतात त्या मानाने खूप कमी होतात. जेव्हा इलेक्ट्रिसिटी ग्रीडचं प्लॅनिंग होतं, त्याच्यामध्ये 10 वर्षातून एकदा कसा पॉवर कट अवॉइड करायचा ह्याच्यावर बराचसा भर दिला जातो. तर त्या दृष्टीने म्हणजे ग्रीडमध्ये फरक आहे. पण त्याप्रमाणे भारतामध्ये आता जसं टेलिकॉम सेक्टरमध्ये झालं की एका वेळेला आपण जगापेक्षा खूपच मागे होतो, पण गेल्या 20 वर्षामध्ये भारताने टेलिकॉममध्ये आता एवढी प्रगती केली की स्पेशली 5G, 6G.
मोबाईल वगैरे आल्यावर.
आता जर का अमेरिकेत गेलं तर वाटतं अरे, भारतामध्ये इंटरनेटचा आपल्याला मोबाईलवर स्पीड जास्त चांगला मिळतो, अमेरिकेत वाटतं अरे, आपण कुठे आलो. तर तशा प्रकारे एनर्जी सेक्टरमध्ये पण हीच अपॉर्च्युनिटी आहे की भारतामध्ये बऱ्याचशा देशांमध्ये काय अमेरिका म्हणा किंवा बरेचसे युरोप म्हणा, हे यांचा जे इलेक्ट्रिसिटीचा ग्रोथ रेट आहे तो 3%, 4% हा ग्रोथ रेट आहे. भारतामध्ये आपण ऑलमोस्ट इकॉनॉमीत 6-8 पर्सेंटनी होते, त्या मानाने इलेक्ट्रिसिटी सेक्टर त्याच्या ऑलमोस्ट डबल स्पीडनी वाढायला पाहिजे, ग्रोथ व्हायला पाहिजे. तर त्या दृष्टीने भारतामध्ये आपल्याला सगळ्यात चांगली हा जो मौका आहे तो आहे की भरपूर नवीन गोष्टींमध्ये इन्व्हेस्टमेंट होते. जसं आता गेल्या 10 वर्षामध्ये आपण बघितलं आहे की रिन्युएबल एनर्जी म्हणजे सोलरचं, आम्ही ज्या 2010ला USमधून भारतात आलो तेव्हा टोटल इलेक्ट्रिसिटी जनरेशन भारतामध्ये फक्त जेमतेम 10 मेगावॅटचं सोलर फोटोवोल्टाईक जनरेशन होतं.
हो, ते पण काही विशिष्ट कंपन्याच करायच्या.
ते आता ऑलमोस्ट 150 150 गिगावॅट स्केलला पोचलेलं आहे. इव्हन म्हणजे 2012मध्ये जेव्हा पहिल्यांदा नॅशनल सोलर मिशनचा विचार निघाला तेव्हा विजनच होती की भारताने 2022पर्यंत 20 गिगावॅटचं सोलर जनरेशन करायची शक्यता आहे. ती सडनली मोदीजींनी येऊन त्यांनी एकदम विजन 5 पट वाढवली. त्यांनी सांगितलं पहिल्यांदा 100 गिगावॅट हे टार्गेट पाहिजे आणि नंतर जेव्हा असं झालं की आपण आता 100 गिगावॅट ॲक्च्युअल अचीव करू शकू, त्यांनी आता रिन्युएबल एनर्जीचं टार्गेट वाढवून 500 गिगावॅट हे केलं आहे.
वा,
तर त्याच्यामुळे अपॉर्च्युनिटी जेवढ्या भारतात आहेत, इनफॅक्ट मला आता जगभरातून सगळे आम्हाला दोघांना बरेच जण येतात, त्यांना भारतामध्ये खूपच इंटरेस्ट आहे, लोकांना इन्व्हेस्ट करण्याला इंटरेस्ट आहे, कारण ग्रोथ जेवढी भारतामध्ये आहे ती खूपच कमी ठिकाणी आहे.
भारतात इन्व्हेस्टमेंट करायची. म्हणजे सामान्य माणसाला काय वाटतं की आपल्या घरावर एक सौर पॅनल लावलं की आपलं घरातलं जेवण पण त्याच्यावर शिजू शकेल, रात्री आपल्याला दिवा पण मिळेल, जरी वीज कपात झाली असली तरी आपल्याला टेन्शन नाही, म्हणून लावतात.
हां.
शासन अनुदान पण देते, लावतात, पण त्याच्यानंतरची जी एक आफ्टर सेल सर्व्हिस असते किंवा त्याचं रखरखाव म्हणतो ना आपण, मेंटेनन्स, तर तो होत नाही.
हं. हं, हं, हं. हो, मेंटेनन्स.
मग कधी कधी बंद पडून तशीच राहतात किंवा गंज चढतोय.
हो.
तर त्या दृष्टीने काय करायला पाहिजे माणसाने, काय वाटतं आपल्याला?
नाही, म्हणजे ऑपरेशन आणि मेंटेनन्स हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. कारण तुमच्या जर सोलर पॅनलवर जर धुळीचा जर थर राहिला, तर ते सोलर पॅनल काही जनरेटच करणार नाही.
इश्यू आहे. बरोबर.
सो त्याच्यासाठी तुम्हाला जे म्हणजे एकतर स्वतःला अवेअरनेस पाहिजे, की हे पॅनल आपण जे लावलं आहे, त्याच्यावर सूर्यप्रकाश पडला आणि जर ते क्लीन असेल तर ते जनरेट करणार आहे आणि तर ते माझ्यापर्यंत पोहोचणार आहे.
तरच येणार आहे. <chuckles> म्हणजे त्याचं मेंटेनन्स पण नीट करायला पाहिजे.
सो हे सगळ्यात बेसिक गोष्ट आहे.
हं.
आणि बऱ्याच वेळेला जे ॲग्रीमेंट साईन करतात ज्या कंपनीबरोबर, ते त्यांच्याकडे मंथली मेंटेनन्स किंवा क्वार्टरली मेंटेनन्स ते असतात.
हं. कॉन्ट्रॅक्ट असतातच.
म्हणजे तो अवेअरनेस पाहिजे.
हं.
आणि जर तुम्ही स्वतःच केपेक्स आणि ओपेक्स हे दोन एक प्रकार आहेत, की तुम्ही पूर्णपणे स्वतःचा पैसा लावून प्लांट उभा करा आणि तो वापरा आणि त्याच्यासाठी तुम्ही मेंटेनन्ससाठी कोणाला कॉन्ट्रॅक्ट करा.
हां. हं.
किंवा ओपेक्स असं आहे की कोणती मोठी कंपनी इन्व्हेस्ट करते, तुम्ही तुमच्या रूफवर ते लावता आणि मग तुम्ही त्याच्यामधून ते वापरता आणि जसं तुम्ही वापरता महिन्याचं बिल जसं देता तसं तुम्ही देऊ शकता.
तसं तुम्हाला बिल येतं. हं.
आणि मोठे मोठे प्लांट्स म्हणजे मेगावॉट स्केलचे प्लांट्स आता लागत आहेत, डेटा सेंटर्स 100-100 मेगावॉट्सचे पॉवर परचेस ॲग्रीमेंट साईन करतायत. त्याच्यामध्ये पण तेच आहे की तुम्हाला 15 इयर लॉक इन पिरियड आहे, 25 इयर्सचा तुमचा पॉवर परचेस ॲग्रीमेंट आहे आणि त्याच्यात सगळ्या टर्म्स येतात की त्या सोलर पॅनलचं डिग्रेडेशन होणार आहे, तर मग तुम्हाला ती कसा कमी होणार, मग तुम्ही कधी ॲड करू शकता.
हं. हं. हां. हं.
आणि राहुल जसं म्हणाला तसं आता सोलरचा shifting of solar energy in the evening peak hours, that is very important.
हां, हां.
त्याच्यामध्ये मग तुम्ही आता स्टोरेज इन्क्लूड करू शकता आणि मग तुम्ही पूर्ण प्रॉपर कॉन्ट्रॅक्ट करू शकता की तुम्हाला कधी कोणती एनर्जी हवी आहे याचा.
स्टोरेज करू शकता. बरोबर.
विश्वाच्या गाभारी गर्जे मराठी.
भाग्य आपुले थोर म्हणून जाहलो मराठी, विश्वाच्या गाभारी गर्जे मराठी.
भाग्य आपुले थोर म्हणून जाहलो मराठी, विश्वाच्या गाभारी गर्जे मराठी.
गर्जे मराठी छत्राखाली जमुया सारे माय मराठी, एकमेका साथ देऊनी नारा गरजवू गर्जे मराठी. गर्जे मराठी, गर्जे मराठी, विश्वाच्या गाभारी गर्जे मराठी.
विज्ञानम जनहिताय प्रसारण 7 फेब्रुवारीपासून दर शनिवारी रात्री 9 वाजता आणि पुनःप्रसारण दर रविवारी सकाळी 9:30 वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
सारस्वत होम प्लस, रुपये 3 कोटींपर्यंत लोन, सुयोग्य व्याजदर, महिला कर्जदारांसाठी विशेष सवलत, लोन टेकओव्हर आणि लोन इन्शुरन्स सुविधा उपलब्ध. त्वरित कर्ज मंजुरी. अधिक माहितीसाठी 9595635635 या नंबरवर मिस्ड कॉल द्या किंवा आपल्या नजीकच्या शाखेशी संपर्क करा. सारस्वत कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड, विश्वासाच्या नात्याची अविरत परंपरा.
विश्वाच्या गाभारी गर्जे मराठी.
तर अशी काही म्हणजे आपण म्हणतो ना यशोगाथा किंवा सक्सेस स्टोरी, अशी काही उदाहरणं सांगता येतील का की तुम्ही कन्सल्टेशन केलं आणि त्यामुळे त्यांच्या एनर्जी प्रोडक्शनमध्ये वाढ झाली ऑर त्यांचं सेव्हिंग झालं, असं अशी काही उदाहरणं सांगता येतील का?
हो, तर याच्यामध्ये म्हणजे वेळ कमी पडेल, पण म्हणजे बरेचसे सांगू शकतात. हा, सगळ्यात एक मोठं आहे की जे प्रोडक्शन लिंक इन्सेंटिव्ह जी स्कीम आहे की ज्याच्यामध्ये एक ॲडव्हान्स केमिस्ट्री सेल बॅटरी मॅन्युफॅक्चरिंगसाठी भारत सरकारने बरंचसं केलं. तर त्याच्यामध्ये आम्ही ऑलमोस्ट म्हणजे एक 15पेक्षा जास्त कंपन्यांबरोबर त्यांना काम केलं की ज्याच्यामध्ये, कारण काय की गव्हर्नमेंटला जेव्हा ही पॉलिसी आणायची होती त्यावेळेला त्यांना एकच काळजी होती की जर का गव्हर्नमेंटनी पॉलिसी आणल्यानंतर ॲक्च्युली इंडस्ट्री त्याला रिस्पॉन्ड करतील की नाही. कारण पहिल्यांदा बऱ्याच ह्याच्यात हे होतं की नाही बाबा, हे खूपच कठीण गोष्ट आहे ॲडव्हान्स बॅटरी मॅन्युफॅक्चरिंग, की त्याच्यामध्ये एकतर आयदर भारतामध्ये डिमांड नाही आहे सफिशियंट, किंवा जरी डिमांड असेल तरी आपण जर का चायनामधून जर का मिळत आहेत नवीन टेक्नॉलॉजी तर का आपण इकडे मॅन्युफॅक्चर करायला घ्यायचं, रिस्क खूप आहे, तर हे रेडी असतील की नाही. त्याच्यात आम्ही ऑलमोस्ट 10पेक्षा जास्त कंपन्यांबरोबर काम केलं आणि त्याच्यापैकी 5 कंपन्या या स्वतःच्या आता गिगा फॅक्टरीज आता बनवत आहेत, ज्याच्यामध्ये एक्साइड, अमरा राजा, ओला अशा मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत.
म्हणजे मोठ्या मोठ्या
इव्हन आता टाटा ग्रुप, रिलायन्स, सारख्या कंपन्यासुद्धा आता ह्याच्यामध्ये उतरत आहेत. तर ही म्हणजे अजून सुरुवात आहे. म्हणजे यशोगाथा ॲक्च्युली त्या फॅक्टरीत चालू होऊन त्याच्यातून प्रोडक्शन व्हायला पाहिजे.
नाही, पण त्यांनी केलंय, सुरू तरी केलंय.
पण खूप चांगलं आहे.
आता तुम्ही गर्जे मराठीकडे आलात तर गर्जे मराठीसारखी संस्था आहे जी देशभर जगभरातल्या सगळ्या मराठी उद्योजकांना आणि मराठी उद्योजकांना एकत्र आणते.
हो. हो.
ते वेगवेगळ्या क्षेत्रातले आहेत, म्हणजे तुम्ही आता एनर्जीत आहात, कोणी फार्मसीमध्ये आहे, कोणी ITमध्ये आहे, अशा सगळ्यांनाच एकत्र आणून आपल्या महाराष्ट्रातल्या तरुणांना उद्योग व्यवसायाकडे येण्यासाठी तुमच्या
हो. ITमध्ये. हो.
हं, हं.
अनुभवातनं तुम्ही मेंटॉरिंग करायचं, कोणी फायनान्स पण देऊ शकेल आणि इथे मराठी उद्योजक घडवायचे,
हं.
हो.
हो.
जे तुम्ही पण बाहेर जाऊन घडलात, तर त्या गर्जे मराठीशी तुम्ही कसे काय कनेक्ट आणि तुम्ही त्याच्यात कसे काय इन्व्हॉल्व्ह आहात?
हो. अच्छा. तर आम्ही म्हणजे माशेलकर सर हे आमचे मेंटर आहेत. मला गेली आता 10-12 वर्ष त्यांच्याबरोबर रेग्युलर इंटरॅक्शन होतं, स्पेशली अराउंड इमर्जिंग एनर्जी टेक्नॉलॉजीजमध्ये. तर एकदा माशेलकर सरांनी आनंद गानूंना आणि मला कनेक्ट करून दिलं. हे मला वाटतं जस्ट कोविडच्या आधी होतं, 2000 मे बी 18मध्ये असेल.
अच्छा. अच्छा. हां, हां, हां.
माशेलकर सर तर एकदम म्हणजे फाउंडेशनपासूनच गर्जे मराठीमध्ये इन्व्हॉल्ड आहेत.
हो.
तर मग जेव्हा त्याच्यात जरा ग्रुप क्रिएट व्हायला लागला,
ते गर्जे मराठीचे मेंटॉर आहेत.
हो, हो.
हो,
हो, हो.
<chuckles>
तर त्याच्यामध्ये जेव्हा झालं की आता एनर्जी आणि सस्टेनेबिलिटीमध्ये सुद्धा आपण एकत्र आणू शकतो लोकांना, त्यावेळेला त्यांनी आम्हाला कनेक्ट करून दिलं. आणि हे जे आनंद गानूंची जी संकल्पना होती की बऱ्याच वेळेला म्हणजे तसं बृहन महाराष्ट्र मंडळ हे बरेच वर्ष जगभर शाखा आहेत.
काम करतं.
म्हणजे आम्ही पण USमध्ये असताना आम्ही पिट्सबर्ग मराठी मंडळाचे सभासद होतो, बृहन महाराष्ट्र मंडळामध्ये पण केलं आहे.
होतो.
पण बऱ्याच वेळेला त्या ॲक्टिव्हिटीज ह्या आर्ट, कल्चर किंवा सांस्कृतिक या नामा
सांस्कृतिक, सामाजिक अशा असतात.
हं, हं.
त्यापुरत्याच लिमिटेड राहत होत्या उद्योगाशी.
उद्योगांशी संबंधित नाही.
तर त्याच्यामुळे जेव्हा आनंद गानूंनी हा विचार आणला की आपण महाराष्ट्राशी जे जुडलेले आहेत, की फक्त मराठी नाही पण ज्या कोणाचा महाराष्ट्राशी संबंध आहे, नाता आहे, ज्यांना महाराष्ट्राची प्रोग्रेस करण्यामध्ये त्यांना आवड आहे, एकत्र येऊन फक्त लेझर फोकस ठेवून बिझनेसमध्ये कसं एकमेका सहाय्य करू
हं, हं, हं.
हं.
आणि सगळ्यांना पुढे घेऊन जाण्यामध्ये करू, तर ती त्यांचा जो फोकस होता तो मला खूपच आवडला ऊर्जा क्षेत्रामध्ये.
तुम्ही ऊर्जा क्षेत्राशी त्यांना मेंटॉरिंग करता.
तर मी आणि नेत्रा आम्ही त्यांचे जे सस्टेनेबल एनर्जीचा ग्रुप आहे त्याच्यामध्ये आम्ही सहभागी आहोत. आमचं दर महिन्याच्या शेवटच्या रविवारी एक ऑनलाईन मीटिंग होते, ज्याच्यामध्ये ऑलमोस्ट 7-8 देशातून पार्टिसिपेट करतात एक्सपर्ट्स, मेंटर करतात.
तरुणांना, हां. तरुणांना मेंटॉरिंग करता.
म्हणजे आनंद गानूंनी एकदमच मस्त इनिशिएटिव्ह घेतला आहे की ज्याच्यामध्ये आत्ता त्याची गरज एकदम प्रकर्षाने जाणवते की दर आठवड्याला ॲटलिस्ट 2-3 जणांचे मेसेजेस येतात आणि कोणी कोणाला ओळखत नसताना पटकन पुढे येऊन मदत करायला लगेच तयार होतात.
हं, हं. विचारांची देवाणघेवाण केली जाते. तरुणांना ह्या क्षेत्रात यायचं असेल किंवा उद्योजक व्हायचं असेल, याच क्षेत्रात असं नाही, तर तुम्ही तुमच्या अनुभवातनं काय सल्ला द्याल?
हां, ही जे सध्या जे एनर्जीमध्ये जी ट्रान्झिशन जे होतं आहे, म्हणजे जगभरातून जेव्हा म्हणजे जे लोक 40-50 वर्ष या फील्डमध्ये काम केले जेव्हा भेटतात, त्या सगळे म्हणतात की पूर्ण 50 वर्षाच्या त्यांच्या करिअरमध्ये अशा अपॉर्च्युनिटी या फक्त एकदा किंवा दोनदा आल्या.
हं.
तर हे आत्ताचं जी वेळ आहे, पुढची जी 5 वर्ष 10 वर्ष जी अपॉर्च्युनिटी आहे, this is a golden period for energy transition. आणि आपण ह्या पुढच्या 5 वर्षामध्ये काय आपण एकत्र येऊन करू, याच्यामुळे पुढच्या
हं.
50 वर्षाचे.
पूर्ण 50 वर्षाचे रोडमॅप हा तयार होणार आहे. आणि ह्याच्यामध्ये अपॉर्च्युनिटीज एवढ्या आहेत की जसं आधी म्हटलं की AIसाठी एनर्जी आणि AI in energy हे दोन्ही ह्याच्यामध्ये आहेत. तर म्हणजे असं नाही की तुम्ही फक्त इलेक्ट्रिकल इंजिनियर पाहिजे किंवा तुम्ही मेकॅनिकल इंजिनियर असाल तरच तुम्ही ह्या फील्डमध्ये काम करू शकता. सध्याच्या ह्याच्यामध्ये इंटरडिसिप्लिनरी हा सगळ्यात मोठा अविभाज्य अंग आहे या सेक्टरचा, की ज्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या सेक्टरमध्ये बघायला पाहिजे. तुम्हाला not just technology पण तुम्हाला बिझनेस समजायला पाहिजे.
सगळीकडेच ऊर्जा लागते त्यामुळे.
महिलांना संदेश हाच आहे की just stay there, stick there. कारण अशा कितीतरी अशा फेजेस येतात की ज्या वेळेला महिला या वर्कफोर्समधून बाहेर पडतात, जसं लग्न झालं की बाहेर पडतात, मुलं झालं की बाहेर पडतात. पण बऱ्याच कंपन्यांचा तो एक आहे, म्हणजे करतायत आता की बॅक टू वर्क पॉलिसीज आहे ज्याच्यामध्ये त्यांना पण प्रोत्साहन देऊन करतायत.
तसंच ह्याला पण बाहेर पडा.
सो तुम्ही रिस्किल करा. तुम्ही जर गॅप घेतली असेल 3-4 वर्ष तर तुम्ही स्वतःला रिस्किल करून परत या तिथे आणि परत करा.
आणि तुम्ही दोघंही स्वतः पण असे ऊर्जावान दिसलात आणि तशाच गप्पासुद्धा छान मारल्यात आणि ऊर्जा क्षेत्र नेमकं कसं कुठे चाललंय आणि जायला हवंय याच्याविषयीची पण खूप छान माहिती दिलीत, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि तुम्ही सह्याद्री वाहिनीवर येऊन तुमच्या या क्षेत्राचे अनुभव आम्हाला सांगितलेत त्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार, thank you.
सगळ्यात स्वस्त असलेलं आणलंय बघ.
वा वा वा, दरवेळी पशु आहारावर मोठ्या प्रमाणात बचत करता.
पण हे उत्पादन कमी होतंय त्याचं.